शहादा शहराच्या मध्यवर्ती भागात सांस्कृतिक, धार्मिक व सामाजिक केंद्र असलेल्या श्री संत सेना चौकात 1975 पासून गुर्जर नाभिक समाजातील बांधवांकडून अश्विन नवरात्रमध्ये देवीची मूर्ती स्थापन करून आकर्षक सजावट व रोषणाई करण्यात येते. गेल्या 49 वर्षापासून अखंडितपणे श्री संत सेना नवरात्र उत्सव मंडळाने ही उत्साहाची परंपरा कायम ठेवली आहे. घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत सलग 10 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षी 6 फूट उंच सिंहावर आरूढ आई दुर्गादेवीची सुंदर व देखीव अशी मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. नवरात्र उत्सव काळात हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती असून देवीच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील गुजरात, मध्य प्रदेशातूनही भाविक मोठ्या संख्येने येत असतात. देवीच्या मंडपाच्या एका बाजूला मुस्लिम बांधवांची शाही मस्जिद तर दुसऱ्या बाजूला हजरत पीर सय्यद चांद शाहवली रहमतुल अलई दरगाह शरीफ असून मध्यभागी मंडपात देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. हे एक अनोखे धार्मिक संगम असून येथे विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी नवरात्राच्या समारोपानंतर देवीच्या मूर्तीची गावातून वाजत गाजत गरबा नृत्य खेळत विसर्जन मिरवणूक काढण्यात येते व विसर्जन करण्यात येते. Prashna Chinha News network, Shahada.
Shahada परिसरातील श्री संत सेना चौक हे सांस्कृतिक केंद्र राहिलेले आहे. सन 1975मध्ये शहाद्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन शहादा शहरात नवरात्रोत्सव साजरा केला पाहिजे ही मनोकामना घेऊन या ठिकाणी संत सेना चौकामध्ये पहिल्यांदा आई भगवतीची मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि त्या माध्यमातून नवरात्रोत्सव साजरा करण्यात आला. आज 49व्या वर्षामध्ये हे मंडळ पदार्पण करीत आहे आणि पुढच्या वर्षी सुवर्ण महोत्सवी वर्ष हे साजरे केलं जाणार आहे. या माध्यमातून हे मंडळ विविध प्रकारचे उपक्रम राबवित असते. घटस्थापनेच्या पासून शारदीय नवरात्रीला प्रारंभ होतो, तर विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी आई भगवतीच्या विसर्जन मिरवणूक मोठ्या धूमधामात या ठिकाणी काढलं जातं. या नवरात्रीच्या पर्व काळामध्ये विविध उपक्रम साजरे केले जात असतात. त्याच्यामध्ये रास, गरबा, होम हवन, नवचंडी यज्ञ, महाप्रसाद वितरण, दुर्गा सप्तशतीचे सामूहिक पाठ वाचन, त्याचबरोबर कोरोना काळात देखील या मंडळाने गोरगरीब लोकांसाठी सेवापूर्तीसाठी, त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधेसाठी मोलाची मदत देखील केलेली होती. याच परिसरातील युवकांना शैक्षणिक, सामाजिक वातावरणामध्ये आणि आपल्या धर्माप्रती, राष्ट्राप्रती एकनिष्ठते व्हावे या माध्यमातून जनजागृतीचे कार्यसुद्धा केलं जातं. कोरोना काळात सुद्धा कोरोना लसीकरणासंदर्भातली जनजागृती केली गेली आणि यावर्षी देखील आपण सगळ्यांचे आरोग्य हे सुदृढ राहो या संदर्भातलं आरोग्यासंदर्भातला संदेश सुद्धा या ठिकाणी या मंडळाच्या वतीने देण्यात आला. संत सेना नवरात्र उत्सव मंडळ या ठिकाणी पूर्वीपासून विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात होते. विविध गावातले गरबे मंडळ या ठिकाणी यायचे. शहाद्या परिसरामध्ये एकमेव सांस्कृतिक नवरात्र मंडळ आणि केंद्र या ठिकाणी होतं. आज शहाद्यामध्ये विविध मंदिरं त्या माध्यमातून झालेली आहेत आणि या मंडळाच्या या योगदानाच्या माध्यमातून श्री संत सेना नवरात्र उत्सव मंडळ ही विविध उपक्रम या ठिकाणी साजरा करत असतं आणि येणारं वर्ष हे 50वं वर्ष आहे आणि या माध्यमातून संत सेना नवरात्र उत्सव मंडळ हे वेगवेगळ्या आयोजनाचे या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करत असतं. आई भगवती आपण सर्वांना उदंड आयुष्य देवो, आपल्या सगळ्यांचे आरोग्य उत्तम राहो. या ठिकाणी जे ज्येष्ठांनी जे सुसंस्कार आम्हाला दिलेले आहेत ते सुसंस्कार आम्ही यापुढे असेच चालवणार आहोत. आमच्या गुजर नाभिक समाज आणि या संतसेना चौकातील सगळे रहिवासी हे हिळून मिळून या ठिकाणी एकत्र पद्धतीने या ठिकाणी एकत्र येऊन नवरात्र साजरा करत असतात. या माध्यमातून नवरात्रीच्या पावन पर्वावर आपण सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. अंबे
मात की जय. हिंगलाज माता की जय.
यमराज बे शब्द बोला.
उत्सव मंडळ माझ्या समाजाच्या अभिमानाची गोष्ट आहे. शहाद्यात गरबा ही पद्धत किंवा गरबा हे गरबाची सुरुवात नाभिक समाजाने केलेली आहे आणि आमचे जे मार्गदर्शक होते लिंबा बाबाजी, बापूजी, बबड्याबाई वगैरे हे जे त्यावेळेचे लोक होते त्यांनी आमच्याकडनं हे सर्व कार्यक्रम त्यांनी करून घेतले आणि 1975 पासून तर आजपर्यंत साधारण 50 वर्ष होत आले आणि हे मंडळ आजपर्यंत हा उत्सव मातेच्या मोठ्या उत्साहाने साजरा करत येत आहे आणि त्याबद्दल शहाद्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
संजू.
नाभिक समाजाने सन 1975 पासून हा जो उत्सव सुरू केलेला आहे, तेव्हा शहादा नगरीमध्ये जवळजवळ फक्त गणपती मंदिर, हिंगलाज माता आणि तिखोऱ्याची पद्मावती माता ह्याच मंदिरात आपण तदनंतर नाभिक समाजाने ही प्रथा सुरुवात केली गरब्यासाठी. जवळजवळ ह्या चौकात सायंकाळ म्हणजे 4 वाजेपासून इथं जागा सांभाळून लोक सर्व जागा सांभाळून ठेवायचं आणि गर्भ उत्सव आम्ही कुठनं कुठनं खेड्यावरनं मागवायचो. रात्रभर तो कार्यक्रम चालायचा. तदनंतर नाभिक समाज सेना मंडळ एवढा नावारूपाला आले की आमचे जे वडीलोपार्जित जे होते लोक बिचारे संघटित एवढे मस्त संस्कार देऊन गेले आमच्या समाजाला. आज पाहतो सुद्धा तीच प्रथा सुरुवात आहे, सुरू आहे आणि राहणार आहे. लिंबच माता सर्वांना सद्बुद्धी देव हीच प्रभुचरणी प्रार्थना.
सन 1975 पासून संत सेना नवरात्र उत्सव मंडळाची आजपर्यंत हा अखंडित सेवा चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपले जे जुने कार्यकर्ते होते, लिंबा बाबाजी, बापूजी, रामदास मदन, नंतर भुऱ्याबाई, भानुबाई, नारायणबाई, अत्यंत यांनी या वेळेला सगळ्यांना, जगनबाई, ही सगळी जुनी मंडळी यावेळेस एकत्र होती.
जगनभाई नाव.
आजपर्यंत सगळे विधिवत पूजा नवरात्र मंडळाची अखंडित पूजा अशी चालते आणि ती परंपरा आजही चालू आहे. अष्टमीला होम यज्ञाचा कार्यक्रमही असा जोरात चालतो आणि गावातली सगळी विविध मंडळे आणून रात्रभर असा कार्यक्रम चालणारा गरबा मंडळ शहाद्यातलं एक नवजात्रेल मंडळ म्हणून ओळख होईल त्याची. आजपर्यंत ती ओळख कायम ठेवली आहे आणि परमेश्वर पुढे या मातेच्या आशीर्वादाने हे मंडळ सतत चालू राहावं अशी इच्छा करतो.